नमस्कार, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे अपघाताची. मनमाड नांदगाव रोडवरती भरधाव ट्रकनं एका 35 ते 40 मेंढ्या जाणाऱ्यांना चिरडले. वऱ्हाड घेऊन जात असताना हा अपघात झालाय. ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मेंढपाळाचं मात्र लाखो रुपयांचं नुकसान झालंय. नाशिकच्या मनमाड नांदगाव रोडवरती हिसवळ गावाजवळ लग्नाचं वऱ्हाड हे भरधाव ट्रकनं रस्त्यानं जाणाऱ्या 35 ते 40 मेंढ्यांना चिरडूनच पुढे गेला. ट्रक चालक फरार झालाय. काही अधिक माहिती घेऊयात, निलेश वाघ आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. निलेश, नेमकी काय ही घटना आहे?
प्रज्ञा, अत्यंत दुर्दैवी अशी घटना आहे. नाशिकच्या नांदगाव मनमाड रोडवर हिसवळ गावाजवळ ही घटना घडली. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण जे ते अत्यल्प प्रमाण असल्यामुळे मेंढपाळांना आपल्या मेंढ्या चारण्यासाठी इकडे तिकडे फिरावं लागतं आणि त्यातच हे मेंढपाळ जे आहेत संध्याकाळी मेंढ्या चारून आपल्या वाड्याकडे जात असताना हिसवळजवळ एक भरधाव जो ट्रक होता, लग्न समारंभ आटपून वऱ्हाड घेऊन तो ओझरकडे निघाला असताना त्यावेळेस हा अपघात झाला आणि ह्या अपघातामध्ये जवळपास 35 ते 40 मेंढ्या ज्या आहेत त्या अक्षरशः चिरडल्या. त्यामुळे मेंढपाळांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच निलेश, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी. अत्यंत दुर्दैवी घटना म्हणावी लागेल. 35 ते 40 मेंढ्या चिरडल्या गेलेल्या आहेत. खरं तर त्या घरी परतत होत्या, चरून त्यांना परत नेलं जात होतं. मेंढपाळाचं मात्र चांगलंच नुकसान झालंय.